नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रतिष्ठेच्या मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना भाजपात रस्सीखेच, तर ठाण्यात शिवसेनेला स्पष्ट बहुमत. उर्वरित 8 महानगरपालिकांवरही भाजपाचंच वर्चस्व, नाशिकमध्ये मनसे तर पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला धक्का. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी. भाजपाला पुन्हा एकदा कौल दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले जनतेचे आभार. मुंबईत महापौर शिवसेनेचाच, पुढचे मुख्यमंत्रीही शिवसेनेचेच असतील उद्धव ठाकरे. महाशिवरात्रीनिमित्त देशभरात उत्साह, पंतप्रधानांच्या हस्ते कोइंबतूर इथं भव्य शिवमूर्तीचं अनावरण. आणि पुणे इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा संघ 260 धावांवर बाद, पहिल्या डावात भारताची खराब सुरुवात. आता सविस्तर वृत्त. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या आणि देशातल्या सर्वात श्रीमंत अशा मुंबई महापालिकेच्या सर्व 227 जागांचे निकाल हाती आले असून कुठल्याही पक्षाला निर्विवाद बहुमताचा आकडा गाठता आलेला नाही. चुरशीची लढत असलेल्या शिवसेना भाजपा या प्रमुख पक्षांपैकी शिवसेनेनं 84 जागा जिंकत आघाडी घेतली आहे, तर त्याखालोखाल 82 जागा भाजपानं जिंकल्या आहेत. काँग्रेसनं 31 तर राष्ट्रवादी काँग्रेसनं केवळ 9 जागांवर विजय मिळवला आहे. मनसेच्या जागांमध्ये लक्षणीय घट झाली असून यावेळी केवळ 7 जागांवर मनसेला विजय मिळाला आहे. MIM 3 जागांवर विजयी ठरला आहे, तर इतर जागांवर छोटे पक्ष आणि अपक्ष यांनी 11 जागा जिंकल्या आहेत. प्रत्येक पक्षाच्या दिग्गजांना या निवडणुकीत फटका बसला आहे. शिवसेनेचे स्थायी समितीचे अध्यक्ष यशोधर फणसे, कृष्णा विश्वासराव यांचा पराभव झाला आहे. आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार, मनसेमधून भाजपात गेलेले माजी आमदार मंगेश सांगळे यांचाही पराभव झाला आहे. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते प्रवीण छेडा तसंच माजी विरोधी पक्षनेते देवेंद्र आंबेरकर यांचाही पराभव झाला. भाजपाच्या विजयाचं श्रेय मुंबईकरांना देत पक्षाच्या विकासाच्या धोरणाला दिलेला हा प्रतिसाद असल्याची प्रतिक्रिया मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिली आहे. भाजपाला 4 अपक्षांचा पाठिंबा असून एकूण 85 जागा असल्याचा दावा शेलार यांनी केला. शिवसेनेनंही अपक्षांशी चर्चा सुरू असल्याचं म्हटलं आहे. शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी ही माहिती दिली.
ठाण्यातल्या सर्व 131 जागांचे निकाल हाती आले आहेत. शिवसेनेनं 67 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसनं 34 जागा जिंकल्या आहेत. भाजपा 23 तर काँग्रेस 3 आणि एमआयएमला 2 जागा मिळाल्या आहेत. ठाण्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज शिंदे यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे. ठाण्याचे शिवसेनेचे माजी महापौर हरिश्चंद्र पाटील यांचा पराभव झाला आहे. खासदार राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे विजयी झाले आहेत. माजी महापौर भाजपाचे अशोक राऊळ विजयी झाले आहेत. पुणे महानगरपालिकेतही भाजपानं विजयाची गुढी उभारली असून 162 पैकी भाजपाला 98 जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस 38 जागांवर, काँग्रेस 28, शिवसेना 10, मनसे 2 तर अपक्षांना 4 जागा मिळाल्या आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्येही भाजपानं मुसंडी मारली आहे. 128 जागांपैकी भाजपानं 76 जागा जिंकल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं 37, शिवसेनेनं 9, मनसेनं 1 आणि 5 जागांवर अपक्ष उमेदवारांनी विजय मिळवला आहे. नागपूर महानगरपालिकेवर भाजपानं सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला आहे. 151 पैकी भाजपानं 108 जागा जिंकल्या आहेत. काँग्रेसला 29 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 1, शिवसेनेला 3 आणि इतर 10 जागांवर विजय झाले आहेत. सोलापूर महानगरपालिकेत 102 जागांपैकी 47 जागांवर भाजपानं विजय मिळवला आहे. शिवसेना 20, काँग्रेस 14, बसपा 4, राष्ट्रवादी काँग्रेस 4, MIM 12 तर माकपला 1 जागा मिळाली आहे. अकोला महानगरपालिकेत 80 जागांपैकी 48 जागांवर विजय मिळवत भाजपाला पूर्ण बहुमत मिळालं आहे. काँग्रेस 13, शिवसेना 8, राष्ट्रवादी काँग्रेस 5, भारिप 3, MIM 1 तर 2 जागांवर अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. अमरावती महानगरपालिकेत 87 जागांपैकी भाजपाला 45 जागांवर यश मिळालं आहे. काँग्रेस 15, MIM 10, Shiv Sena 7, Baspa 5, Ripai Athawale गट 1 आणि इतर 4 जागांवर विजय झाले आहेत. नाशिक महानगरपालिकेत मनसेचा धुवा उडाला आहे. 122 जागांपैकी भाजपाला 67 जागा मिळाल्या आहेत. शिवसेना 34, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी 6, मनसे 5 आणि इतर 5 जागांवर विजय झाले आहेत. उल्हासनगर महानगरपालिकेत 78 पैकी 32 जागांवर विजय मिळवत भाजपानं आघाडी घेतली आहे. त्यापाठोपाठ शिवसेना 25, राष्ट्रवादी काँग्रेस 4, काँग्रेस 1, अपक्ष आणि इतर 16 जागांवर विजयी झाले आहेत. 25 जिल्हा परिषदा आणि 283 पंचायत समिती निवडणुकांमध्ये 9 जिल्हा परिषदांवर भाजपाचं वर्चस्व असून त्या खालोखाल 7 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं आहे. 5 जिल्हा परिषदा काँग्रेसकडे तर 2 शिवसेनेकडे गेल्या आहेत. रायगड जिल्ह्यात शेकापनं वर्चस्व मिळवलं असलं तरी त्यांना बहुमत मिळवता आलेलं नाही. ज्येष्ठ काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या सिंधुदुर्गात जिल्हा परिषदेच्या 50 जागांपैकी 27 जागा जिंकून काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्या खालोखाल शिवसेनेनं 16 जागा जिंकल्या आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेत 55 पैकी 39 जागा पटकावून शिवसेनेनं मोठं यश मिळवलं आहे. त्या खालोखाल राष्ट्रवादीला 15 जागा मिळाल्या आहेत. रायगड जिल्हा परिषदेत 59 पैकी 21 जागा जिंकत शेकाप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. राष्ट्रवादीला 12 जागा मिळाल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्याही पक्षाला प्रभाव टाकता आलेला नाही. 67 जागांपैकी काँग्रेस आणि भाजपानं प्रत्येकी 14 जागा तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 11 जागा जिंकल्या आहेत. सांगली जिल्हा परिषदेत भाजपानं जोरदार मुसंडी मारत 60 पैकी 24 जागा जिंकल्या आहेत. सातारा जिल्हा परिषदेवर मात्र राष्ट्रवादीनं निर्विवाद वर्चस्व गाजवत 64 पैकी 39 जागा जिंकल्या आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेतही राष्ट्रवादीनं दबदबा कायम ठेवत 68 पैकी 25 जागा जिंकल्या आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या 75 पैकी 42 जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसनं गड कायम राखला आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या 72 जागांपैकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं 40 जागा जिंकत पुन्हा सत्ता मिळवली आहे. नाशिक जिल्हा परिषदेत 73 जागांपैकी 25 जागांवर शिवसेना तर 18 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस जिंकली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या औरंगाबाद जिल्हा परिषदेत 62 जागांपैकी भाजपानं 23 जागा जिंकल्या आहेत तर शिवसेनेला 18 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. जळगाव जिल्हा परिषदेत भाजपानं 67 पैकी 33 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. जालना जिल्हा परिषदेत 56 जागांपैकी भाजपानं 22 जागा जिंकल्या आहेत तर शिवसेना 14 जागांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. उस्मानाबाद जिल्हा परिषदेत 55 जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसनं सर्वाधिक 26 जागा जिंकल्या आहेत. परभणी जिल्हा परिषदेच्या 54 जागांपैकी 24 जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसनं आपलं वर्चस्व कायम राखलं आहे. हिंगोली जिल्हा परिषदेत कोणत्याच पक्षाला वर्चस्व राखता आलेलं नाही. शिवसेना सर्वाधिक 15 जागांवर निवडून आली आहे. अमरावती जिल्हा परिषदेत 59 जागांपैकी 26 जागा जिंकत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेत 61 जागांपैकी शिवसेनेनं सर्वाधिक 21 जागा जिंकल्या आहेत. वर्धा जिल्हा परिषदेच्या 52 जागांपैकी 32 जागांवर भाजपा विजयी ठरला आहे. लातूर जिल्हा परिषदेत काँग्रेसचा पराभव झाला आहे. भाजपानं मुसंडी मारत 36 जागा जिंकल्या आहेत. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं 60 पैकी 25 जागा जिंकल्या तर परळी आणि अंबेजोगाई पंचायत समितीवरही राष्ट्रवादीचा झेंडा फडकला आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या 63 जागांपैकी काँग्रेसनं 28 जागा जिंकल्या आहेत तर भाजपा 13 जागांवर विजयी झाला आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेत भाजपानं मुसंडी मारत 60 पैकी 24 जागा जिंकल्या आहेत. गडचिरोली जिल्हा परिषदेच्या 51 पैकी भाजपा 20 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. खालोखाल काँग्रेसनं 15 जागा जिंकल्या आहेत. चंद्रपूर जिल्हा परिषदेत 56 पैकी भाजपानं 33 तर काँग्रेसनं 20 जागा जिंकल्या आहेत.
राज्यातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या कामावर मोहर उमटवत राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अभूतपूर्व निकाल दिला आहे असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेचे आभार मानले आहेत. मुंबईत प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पारदर्शी आणि प्रामाणिक कारभार तसंच विश्वासाला आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वी इतका अभूतपूर्व कौल कोणत्याच पक्षाला मिळाला नाही असं त्यांनी सांगितलं. भाजपानं दिलेल्या पारदर्शकतेच्या आश्वासनाला मुंबईकरांनी कौल देत भाजपाला 195 पैकी 81 जागा जिंकून दिल्या. इतर 35 जागांवर मित्रपक्षांना चिन्ह मिळालं नसल्यामुळे थोडंसं नुकसान झालं असं सांगत मुंबईत 20 जागा भाजपा कमी मतांनी हरली अशी माहिती त्यांनी दिली. मुंबईतल्या युतीचा निर्णय भाजपा कोर कमिटी घेईल, तसंच पंकजा मुंडे यांचा राजीनामा स्वीकारणार नाही असं फडणवीस यांनी सांगितलं.
अभूतपूर्व अशा प्रकारचं म्हणजे आतापर्यंत ज्या 1066 जागा महानगरपालिकेच्या घोषित झाल्या आहेत त्यातल्या 521 जागी भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी विजय मिळवला आहे. म्हणजे इतर सगळ्या पक्षांची गोळाबेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त जागा आत्ता भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. जिल्हा परिषदेतही प्रचंड मोठा कौल हा भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. अजून काउंटिंग चाललाय, पण आत्ता सरासरी असं दिसतंय की जवळजवळ 13 ते 14 जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष त्या ठिकाणी होईल. जवळजवळ 8 ते 9 ठिकाणी बहुमताच्या जवळपास आम्ही जाऊ किंवा बहुमत मिळवू. 4-5 ठिकाणं असे असतील की ज्या ठिकाणी आम्ही सिंगल लार्जेस्ट असू. त्यामुळे जिल्हा परिषदांमध्ये देखील अतिशय चांगला अशा प्रकारचा आम्हाला विजय मिळाला आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी निकालानंतर प्रतिक्रिया दिली. भाजपानं सत्ता संपत्तीच्या जोरावर जितकी ताकद पणाला लावली त्या प्रमाणात त्यांना यश मिळालं नाही अशी टीका ठाकरे यांनी केली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुंबईत शिवसेनेचाच महापौर असेल तसंच पुढचे मुख्यमंत्री शिवसेनेचेच असतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. युती करण्यासंदर्भात त्यांना प्रश्न विचारला असता काही घाई नाही असं उत्तर त्यांनी दिलं. मराठी माणसाला सोबत घेऊन पुढची दरमजल शिवसेना करत राहील असं सांगत या निवडणुकीत इतर भाषक आणि मुस्लिम मतदार शिवसेनेकडे वळाल्याचं ते म्हणाले. मतदार याद्यांमध्ये झालेल्या घोळाची निपक्ष चौकशी करावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी यावेळी केली.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि भाजपाच्या संपूर्ण संघाचं अभिनंदन केलं आहे. राज्यातले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहमदनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसला प्रथम क्रमांकावर निवडून दिल्याबद्दल मतदारांचे आभार मानले आहेत. राज्यातल्या निकालांबद्दल प्रतिक्रिया देताना राज्यासमोरच्या मूळ प्रश्नांना बगल देऊन सत्ताधाऱ्यांनी जाहिरातबाजी आणि भांडणांचा स्टंट करून हा विजय मिळवला असल्याचं म्हटलं आहे.
राज्याच्या जनतेने या दोन्ही विषयामध्ये दिलेला जो कौल आहे तो काँग्रेस पक्षाने आता स्वीकारला, आम्ही मान्य केलेला आहे.
या एकूणच निकालांबाबत विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या या काही प्रतिक्रिया.
जी कामं 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारने केली आणि आमच्या महानगरपालिकेत देखील चांगलं काम झालं, त्याचंच एक प्रकारे शिक्कामोर्तब जनतेने केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.
निवडणुकीच्या पूर्वी कोण कोणापुढे झुकणार, कोण कोणापुढे गुडघे टेकणार असे राजकीय प्रश्न त्या ठिकाणी तयार केले गेले होते. आता मुंबई महानगरपालिकेचे निकाल स्पष्ट झाल्याच्या नंतर आता कोण कोणाच्या पायाशी जाणार, नेमकं काय होणार, खिशातल्या राजीनाम्यांचं काय होणार आणि परस्परांचं वस्त्रहरण करत असताना जी काय अश्लाघ्य भाषा वापरली गेली, मुख्यमंत्र्यांना कपटी, ढोंगी, खोटारडे असं संबोधण्यात आलं, त्यांच्याबरोबर ते आता कसा पुढचा संसार होणार हे सुद्धा महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी पाहणार आहे.
उत्तर प्रदेश विधानसभेसाठीच्या चौथ्या टप्प्यात काल 53 जागांसाठी 61% मतदान झालं. पाचव्या टप्प्यासाठी 27 फेब्रुवारीला 52 जागांसाठी मतदान होणार आहे. या टप्प्यात अमेठी, सुलतानपूर, आंबेडकर नगरसह 11 जिल्ह्यांमध्ये मतदान होईल. 53 जागांसाठी 618 उमेदवार रिंगणात असून त्यात 44 महिला आहेत. मतदानाला 2च दिवस राहिल्यामुळे प्रचारानं वेग घेतला आहे. महाशिवरात्रीचा सण आज देशभरात उत्साहात साजरा केला जात आहे. जीवनातला अंधकार आणि अज्ञानावर मात करण्याचं प्रतीक म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ते आज कोइंबतूर इथं 112 फूट उंचीच्या शिवाच्या मूर्तीचं अनावरण करणार आहेत. नेपाळमधल्या प्रसिद्ध पशुपतीनाथ मंदिरासह भारतातल्या शंकराच्या मंदिरात शिवभक्तांची रीघ लागली आहे.
शंकरा करुणा करा जग जागवा शंभो.
तेहरान इथं सुरू असलेल्या जागतिक महिला बुद्धिबळ स्पर्धेत भारताची ग्रँडमास्टर द्रोणवल्ली हरिकानं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. या फेरीत तिचा सामना चीनच्या तान होंगई हिच्यासोबत होणार आहे. या फेरीत विजयी झाल्यास अंतिम फेरीत प्रवेश करणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरेल.
पुण्यात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाचा संघ 260 धावा काढून तंबूत परतला. त्यानंतर पहिल्या डावासाठी मैदानात उतरलेल्या यजमान भारतीय संघाला सुरुवातीलाच धक्के देत ऑस्ट्रेलियानं भारताचे 3 गडी अवघ्या 44 धावात टिपले. 2 गडी बाद करून स्टार्कनं प्रभावी गोलंदाजी केली. उपहारापर्यंत मुरली विजय, चेतेश्वर पुजारा आणि विराट कोहली तंबूत परतले होते आणि भारतानं 3 बाद 70 धावा केल्या. तत्पूर्वी पहिल्या दिवसअखेर 9 बाद 256 धावांवरून ऑस्ट्रेलियानं आज दुसऱ्या दिवसाच्या खेळाला सुरुवात केली. मात्र आणखी 4 धावा काढून त्यांचा संघ बाद झाला. भारतीय संघाकडून उमेश यादवनं 4 बळी टिपले असून अश्विन आणि जडेजाला प्रत्येकी 2 आणि जयंत यादवला 1 गडी बाद करण्यात यश आलं. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रतिष्ठेच्या मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना भाजपात रस्सीखेच, तर ठाण्यात शिवसेनेला स्पष्ट बहुमत. उर्वरित 8 महानगरपालिकांवरही भाजपाचंच वर्चस्व. नाशिकमध्ये मनसे तर पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला धक्का. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी. भाजपाला पुन्हा एकदा कौल दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले जनतेचे आभार. मुंबईत महापौर शिवसेनेचाच, पुढचे मुख्यमंत्रीही शिवसेनेचेच असतील, उद्धव ठाकरे. महाशिवरात्रीनिमित्त देशभरात उत्साह, पंतप्रधानांच्या हस्ते कोइंबतूर इथं भव्य शिवमूर्तीचं अनावरण. आणि पुणे इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा संघ 260 धावांवर बाद, पहिल्या डावात भारताची खराब सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.